खेळत होते ती सायकल तिकडे ठेवली, पंचर होईल ना.
वय सायकल घेऊन ये वय.
वय घेऊन ये लवकर, वय पळ जोऱ्यात.
जाय पटकन. लवकर जाय लवकर ये, तिकडे टाइमपास नको करू का बरं बी हा?
वय लवकर, पंचर होईल का काय त्यांना काहीच नाही.
गेली का? ती बाय उन्हात तानात पडली ती सायकल तशीच.
काय बाय?
काही समजत नाही म्हणले ताण देते ये पोरं.
हा ना, हा नाही पाहिजे ना आता हिनं.
सई तू झोपली नाही का बरं?
काय
काय ग?
काय आहे?
काय आलं?
आपल्या ट्रॅक्टरवर कोणीतरी बसलंय.
कोण बसलंय?
बाबा.
गेलं माझं.
चल ग, चल पाहू.
हा चल बर चल.
कोण गेलं मला पाव दे बरं. तुम्ही नंतर या, थांबा मी जाते पहिल्यांदा. कोण आले मला पाव दे तिला. कोण आहे वा? ए आओ, हे कोण बसलंय बाबू?
माझा ट्रॅक्टर कशाला आणला तुम्ही?
आओ आई बाई भूतपाई आहे कोण आहे?
माझा ट्रॅक्टर काला आणला तुम्ही?
अय बाबा ए, आमचा ट्रॅक्टर आहे.
माझा ट्रॅक्टर होता तो मी विकला होता, तुम्ही काला आणला?
हो पण तो बाबा आहे का माणूस आहे बाई का ते समजत नाही कोण आहे.
मग आवाज माणसाचाच आहे.
अगं, साडी घालेली त्यानं, त्या बा ढवळी साडी दिसते बा.
काय तुझा काय ता?
माझा ट्रॅक्टर आहे,
आम्ही आणलाय तो.
आम्ही नवीन आणलाय तो.
माझा आहे तो.
तू कुठून आणलाय?
कुठून आणलाय?
ए, उतरली ती.
तनु पळ, मागव मागव मागव.
बाई काय खरं नाही या लोकांचं, कुठून येते आणि कुठून नाही लगेच आमचं आमचं म्हणतंय. कोणती वस्तू घेतली का अंजा काकू हे भूत लगेच येतं आमचीच आहे म्हणते.
बाई गो बाई,
काल तर पोराची सायकल घेऊन चाललं होतं एक माणूस.
त्या पाय गो बाई, हे बाई सायकल सायकल नको.
बाई म्हणजे आणावं का नाही आपण काही?
ए, पळ, पळ, पळ.
आय!
ए, अगं पळ, मागवा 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 मागवा.
जिकडून आला तिकडच जायतो, ट्रॅक्टर आमचा आहे.
माझा ट्रॅक्टर आहे तो.
आता बाई आणलं तर पूजा बिजा केली होती का आई? केली होती ना मग नारळ बिरळ फोडलं होतं ना आपण.
केली होती, केली होती ना, अरे केली होती ना.
मग हे कसं काय आलं?
काय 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 नाही.
केली.
इकडून आलं.
ट्रॅक्टरवर भूत आलं.
माव आमच्या ट्रॅक्टर पाहिलं कोण बसलंय?
माऊ माऊ.
ए, बघा.
अरे पळ. ए, बाई बरं झालं ना मावड्या त्याच्यात आपण सुटलो.
ना बाई पळून गेले पटकन.
ए, बाई बरं झालं ना. हं, किती पाय.
त्या बाई ते पोर सारखं रडू राहिले ट्रॅक्टर भूत बसले म्हणून. त्या बाई
हे आलं. अगं पळ, अगं पळ, ए, पळ, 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 पळ.
त्या बाई पाहिलं का?